ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त राहुरी शहरामधील जुने बसस्थानक मित्रमंडळाच्या वतीनं विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. 12 एप्रिल रोजी महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आणि 14 एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती या निमित्तानं राहुरी शहरामधील जुने बसस्थानक मित्रमंडळाच्या वतीनं संयुक्तरित्या ही जयंती साजरी करण्यात आली आहे. मंडळामधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी डीजेवरती वायफट खर्च न करता महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आनंद तरंग संगीत कला सांस्कृतिक मंडळ यांचे सुमधुर महापुरुषांची गीतं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी रावसाहेब चाचा तनपुरे, प्रदीप भट्ट, डॉक्टर महेश कोहकडे, ॲडव्होकेट रिसोड भाऊसाहेब, स्नेहल सांगळे, दादू साळवे, दीपक साळवे, सचिन साळवे, किरण साळवे, राजेंद्र साळवे, करण साळवे, शिंदे मॅडम, गुप्ता मॅडम, संगीता साळवे आदींनी उपस्थित राहून महापुरुषांना अभिवादन केलं. उपस्थित मान्यवरांना संविधानाची प्रतिमा देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाची समाप्ती संविधानाचं वाचन आणि राष्ट्रगीत करून करण्यात आली. कार्यक्रमासाठी परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जुने बसस्थानक मित्रमंडळाचे निलेश शिरसाट, सिद्धार्थ साळवे, सेफ शेख, सुभाष शिरसाट, दादासाहेब शिरसाट, जोसेफ गायकवाड, रावसाहेब फुगारे, विलास शिरसाट, बाळासाहेब शिरसाट, दिनकर शिरसाट, अक्षय शिरसाट, स्वराज शिरसाट, साई गवळी, अमोल शिरसाट, यश शिरसाट, श्रवण शिरसाट, विशाल लोंढे, चेतन गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.